ठिकाणी विटा या गावी गोदावरीच्या पाण्याचा जो काही लोंढा आहे तो लोंढा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेला आहे. आपण पाहत आहात, हा शेतकऱ्यांचा सोयाबीन आणि कापूस पाण्याखाली आहे. ही परिस्थिती गंभीर आहे. आपण या ठिकाणी बघत आहात, पाण्याच्या ऊसामध्ये पाणी गेलेलं आहे. ऊसामधलं या ठिकाणी पाणी दाखवा. सोयाबीन मध्ये पाणी गेलेलं आहे आणि शासनानं या ठिकाणी 80 रुपये गुंठा म्हणजे 3400 रुपये मदत केलेली आहे. या ठिकाणी जे काही वर्षाचं स्वप्न शेतकऱ्यांना बघितलेलं आहे ते स्वप्न एका रात्रीमध्ये पाण्यात गेलेलं आहे. आज या ठिकाणी मला या फडणवीस सरकारला सांगायचंय की हे शेतकऱ्यांचं दृश्य हे आपण या ठिकाणी लाईव्ह बघत आहात. आपली मदत 3400 रुपये. या ठिकाणी एक बॅगची किंमत फक्त 3400 रुपये आहे. हे जे काही स्वप्न बघितलं होतं शेतकऱ्यांना ते एका रात्रीमध्ये पाण्यामध्ये हा वाहून गेलेला आहे. ही परिस्थिती विटा तालुका सोनपेठ या गावची. चिंतामणी वड्याच्या आम्ही थोडं बाजूला आहोत आणि ही परिस्थिती सर्व गोदावरी काठच्या सर्व गावातील नागरिकांची अशीच परिस्थिती आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी लाईव्ह बघत आहात. एक न भूतो न भविष्य असं संकट आसमानी आणि सुलतानी हे शेतकऱ्यावर आलेलं आहे. माझं या ठिकाणी सरकारला एकच विनंती आहे की हे